नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सहाव्या प्रकरणातील नियमित आकृतीत अंतर्लिखित वर्तुळे हे जे प्रकरण आहे त्यामधलं जे 16वं वाक्य आहे बघा, एका बिंदूत मिळणाऱ्या दोन रेषांना स्पर्श करणारे दिलेल्या त्रिज्येचे वर्तुळ काढणे. प्रश्न, 30 अंशाच्या कोनात दोन्ही भुजांना स्पर्श करणारे 2 सेंटीमीटर त्रिज्येचे वर्तुळ काढा. तर आपणाला 2 सेंटीमीटर त्रिज्येचं जे वर्तुळ आहे ते 30 अंशाच्या कोनामध्ये दोन्ही भुजांना, भुजा म्हणजे बाजू, दोन्ही भुजांना स्पर्श करणारं अशा पद्धतीचं वर्तुळ काढायचं आहे. तर प्रथमतः विद्यार्थी मित्रांनो आपण काय करूया, 30 अंशाचा कोन काढूया. पट्टी घ्या, पट्टीच्या सहाय्याने एक व्यवस्थित अशी रेषा ओढा. ओढली रेषा, त्या रेषेला BC नाव द्या, दिलं. तर बी बिंदूवरती आपल्याला 30 अंशाचा कोन दिलेला आहे. 30 अंशाचा कोन काढा, तंतोतंत घ्या अंतर व्यवस्थित. 30 अंशाचा कोन काढायचा आहे बघा, 30 अंश. मग 30 अंशाचा कोन काढताना अगदी तंतोतंत बी बिंदूतून तो काढा, काढला. 30 अंशाचा कोन काढल्यानंतर या ठिकाणी ए नाव द्या, दिलं नाव. आपल्याला 2 सेंटीमीटर त्रिज्या दिलेली आहे, तर 2 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढायचं आहे. म्हणून आपण काय करूया, अगोदर कोन दुभागूया. ABC, हा बी बिंदूवर कंपासचं टोक ठेवा, विशिष्ट अंतर घ्या आणि त्या अंतराने असे कंस करा सगळ्यांनी. कंस केल्यानंतर हा कोन दुभागायचा आहे, म्हणून निम्यापेक्षा जास्त अंतर घेऊन इकडे पुढे पुन्हा कंस करून ते कंस छेदायचा आहे बघा या पद्धतीने. तो छेदल्यानंतर पट्टीच्या सहाय्याने छेदनबिंदू आणि बी बिंदू तंतोतंत जोडा अगदी व्यवस्थित.
जोडला. मग 2 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढायचं असल्यामुळे कंपासमध्ये 2 सेंटीमीटर त्रिज्या घ्या, अगदी व्यवस्थित एवढी घेतली. आता या ठिकाणी इथे तुमच्या मनाने या बीसी रेषेवरती इथे कंस करा. बीसी रेषेवर कंपासचं टोक ठेवून केलं. त्यानंतर या ठिकाणी कंपासचं टोक ठेवा, इथे एक कंस करा, व्यवस्थित करा कंस, असा केला. तर पट्टीच्या सहाय्याने हे दोन्ही कंस असे अगदी व्यवस्थित जोडून घ्या. ते जोडल्यानंतर ज्या ठिकाणी आपण कोनाचे दोन समान भाग होतात आणि या लंबाला छेद ही रेषा छेदते, ML या रेषेला नाव द्या, ML. ML नाव दिल्यानंतर ती ज्या ठिकाणी छेदते त्या ठिकाणी ओ नाव द्या. इथे या छेदनबिंदूला ओ नाव दिलं. तर ओ नाव दिल्यानंतर आपणाला काय करायचं आहे, तर ह्या ओ बिंदूवर कंपासचं टोक ठेवायचं इथे आणि बीसी रेषेवरती डाव्या आणि उजव्या बाजूला कंस करायचा आहे. असा डाव्या आणि उजव्या बाजूला काय करायचं आहे, कंस करायचा आहे. कंस केल्यानंतर ह्या कंसाच्या आतली जी रेषा आहे ती दुभागायची आहे, म्हणून या कंसावर इथं कंपासचं टोक ठेवा, निम्यापेक्षा जास्त अंतर घ्या, इकडे खालच्या बाजूला असा कंस करा. त्यानंतर या कंसावर ठेवा कंपासचा टोक आणि तो कंस छेदून घ्या. मग हा छेदनबिंदू आणि हा ओ बिंदू पट्टीच्या सहाय्याने व्यवस्थित जोडा. जोडला. ज्या ठिकाणी बीसी रेषेवर हा लंब दुभाग छेदतो त्या ठिकाणी पी नाव द्या, दिलं. आता तुम्हाला कंपासच्या सहाय्याने कंपासचं टोक ओ बिंदूवर ठेवायचं आणि पी एवढं कंपासमध्ये अंतर घ्यायचं असं. बघा, एवढं अंतर घेतल्यानंतर कंपासचं टोक ओ बिंदूवर ठेवायचं आणि पी एवढं अंतर घेतल्यानंतर असं कंपासच्या सहाय्याने हे जे वर्तुळ आहे ते अंतर्लिखित करायचं.
बघा, केला अंतर्लिखित. अशा प्रकारे 30 अंशाच्या कोनात, 30 अंशाच्या कोनात दोन्ही भुजांना, ही एक भुजा आणि ही भुजा, या दोन्ही भुजांना स्पर्श करणारे हे 2 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ अंतर्लिखित करता येतं. धन्यवाद.